मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती आपल्या नवीन असाल किंवा सहज स्क्रोल करत व्हिडिओपर्यंत आला असाल तर लगेच आपलं चॅनल सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल त्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही या सगळ्या व्हिडिओंचा हवा तितका अंदाज किंवा आनंद घेचाल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कशा संदर्भात आहे हे तुम्ही पाहिलेले टायटल, थंबनेल या दोन गोष्टी बघून. मित्रांनो, बैलगाडा शर्यत क्षेत्रावरती खूप मोठी शोककळा पसरली. गेले आठ दहा दिवस झालं मैदानांवरती मैदानच चालू नाहीत, त्याच्यामुळं बऱ्याचशा ठिकाणी एक दुःख दुखवटा जो म्हणतो आपण तो त्या ठिकाणी पाळला गेलेला आहे. कारण या बैलगाडा शर्यत क्षेत्रातला एक हरहुन्नर आणि खूप मनमोकळ्या मनाचा माणूस हा आपल्या सगळ्यांना सोडून गेला, <clears throat> ते म्हणजे रणजित निंबाळकर सर. निंबाळकर सरांविषयी आपण सर्वत्र दूर ऐकलंच आहे, सगळ्या लोकांकडून त्यांच्याविषयीचं कौतुक ऐकलं आहे. परंतु निंबाळकर सरांच्या काही गोष्टी अशा होत्या त्या अनेकांना पटत नव्हत्या किंवा अनेक अशी लोकं होती की ज्यांना निंबाळकर सरांचा हा स्वभाव अजिबात आवडत नव्हता. तो म्हणजे निंबाळकर सरांनी व्यक्त होणं, तडखाफडकी व्यक्त होणं आणि काही सत्याची बाजू लावून धरणं किंवा काही गोष्टी हे करणं, व्हिडिओ बनवणं किंवा स्वतःच्या चॅनलवरतून आपला पायरा फोडणं, या सगळ्या गोष्टी निंबाळकर सरांना ऑलरेडी सुरुवातीच्या काळामध्ये या गोष्टींचं हवं तितकं नॉलेज नव्हतं. त्याच्यानंतर त्यांना बऱ्याच गोष्टी समजत गेल्या, त्याच्यात ते बरंच शिकत गेले आणि पुढे पुढे ते एक परफेक्ट बैलगाडा मालक त्या ठिकाणी बनलेले होते. आता निंबाळकर सरांविषयी सांगायचं झालं तर ते काही त्यांच्या म्हणजे पिढ्यानपिढ्या क्षेत्रात आहेत, शरीर क्षेत्राशी निगडीत असं काही नव्हतं. मागच्या दोन वर्षात निंबाळकर सरांचाही बैलगाडा शर्यत क्षेत्राची काडीचाही संबंध नव्हता. पण त्यांनी बकासूर या बैलावरती बैलाकडं बघून की असा एक बैल आहे की जो त्याच्यामुळं आपण हे क्षेत्र जॉईन करू शकतो, असं करत करत ते या क्षेत्रात आले. त्याच्यानंतर त्यांनी सर्जा एकसष्ट लाख या किमतीला विकत घेतला. तो विकत घेतला गौतम काकडे भाई यांच्याकडून. त्याच्यानंतर त्या बैलावर सोबत खरं तर खरी मेख हित आहे, इतका महाग बैल एकसष्ट लाख रुपये किमतीला विकत घेऊन पुन्हा सुंदर बैल हा त्यांनी जवळजवळ एकवीस का तेवीस लाख अशा काहीतरी किमतीला तो खरेदी केला होता. आता तो बैल ज्यावेळेस खरेदी केला होता त्यावेळेस निंबाळकर सरांचं आणि माझं त्यावेळेस काही बोलणं झालं होतं त्यांच्याशी की सुन तुमच्याकडं सर्जा नावाचा इतका सुपरफास्ट वेगाचा बादशाह असा एक बैल आहे, तरी तुम्ही दुसरा बैल कशासाठी घेतला? तर त्यावरती सरांचं असं म्हणणं होतं की आपल्याला आवड आहे आणि हा चांगला बैल वाटला, हा चांगला आदत खोंड आहे, हा पुढे जाऊन खूप नाव करेल त्याचं. त्यावेळेस सरांच्या म होतं की त्याला छोटा सर्जा वगैरे असं नाव द्यायचं. तर त्यांनी मला सांगितलं होतं की हा छो छोटा सर्जा म्हणून त्याचं नाव आहे. त्यांनी एका मैदानामध्ये सर्जाने आणि त्यांनी दोघांनी मिळून एक नंबरचं त्या ठिकाणी मान पटकावलं होतं. एक आदत एक सुंदर असं असं आदत एक बैलाचं मैदान होतं.
त्याच्यानंतर त्याच सुंदर बैलासाठी रणजित निंबाळकर सरांना आपला जीव गमवावा लागेल हे कधी स्वप्नातही विचार केलेला नव्हता. ना त्यांनी केला असेल, ना तुम्ही आम्ही, ना कोणी, कारण प्रश्नच येत नाही ना. जरी निंबाळकर सर हे तडकाफडकी बोलणारे होते, विषय लावून धरणारे होते, पण मनातून सॉफ्ट माणूस होता होतो. त्यांच्या मनात असं काही नसायचं, कारण त्यांच्या बोलण्यातून बऱ्याचदा असं समजायचं. ते एखादी गोष्टी एखाद्या विषयी बोलून गेले की परत नंतर ते म्हणायचं की ठीक आहे, त्या दिवसापुरता तो विषय होता, त्याच्यानंतर त्या विषयामध्ये जास्त हे असणं इतकंसं त्याला धरून नसायचं. पण तो सुंदर बैल त्यांनी विक त्याचं फोटो सुंदर असं नाव त्यांनी केलं आणि तो सुंदर बैल त्यांनी काकडेंना विकला. आता हिथंच खरी गेम झाली की जर काकडेंना त्यांनी बैल तो विकला होता तर त्याच्या अगोदर एकदा रणजित सरांनी असं सांगितलं की एक सव्वा कोटीला सुंदरला मागणी आलेली आहे. त्याच्यानंतर मग सदतीस लाख या किमतीला बैल कसा काय विकला, हा पण एक सर्वसामान्य बैलगाडा मालकांना पडलेला प्रश्न आहे. मग त्याच्यामध्ये पाच लाख अगोदर रिसार दिला होता, बत्तीस लाख रुपये येणं होतं, त्याच्यातूनच काहीतरी यांच्यामध्ये बाचाबाची झाली आणि त्याचं रूपांतर हे गोळी मारण्यापर्यंत झालं. त्याच्या आधी जर विचार केला तर गौतम काकडे भाई, आम्ही त्यांच्याविषयी अनेक व्हिडिओ माझ्या आधी बनवलेले आहेत. एक त्यांचं एक सामाजिक भान आहे किंवा त्यांची एक तिथल्या एकूणच जो काही पूर्णपणे जो तो पट्टा आहे, त्या पट्ट्यामध्ये एक नाव आहे, मोठं नावाजलेलं नाव आहे. त्यांची गोळी घालण्यापर्यंतची कशी काही त्यांचं म्हणजे तो पूर्ण माइंडसेट झाला, आपण गोष्टी विचार करण्यासारख्या आहेत की रणजित निंबाळकर सरांचा सुंदर बैल त्यांनी विकत घेतला होता, तर हो घेतला होता. त्याचीच निंबाळकर सरांनी जाहिरातसुद्धा केली होती, म्हणजेच की त्याची त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी होत्या, त्यांच्यासोबत त्यांनी तो फोटो काढून त्या पैशाचा बंडल त्या ठिकाणी त्यांनी त्याचं <clears throat> म्हणजे हे केलं होतं की आणि त्याच्यातून त्यांनी सांगितलं होतं की सुंदर हा असा असा मी विकतोय, कारण त्या पैशातून मला विठ्ठल नानांसाठी एक चांगलं घर बांधून द्यायचं वगैरे वगैरे गोष्टी बोलले होते. पण शेवटी त्याच सुंदर बैलानं निंबाळकर साहेबांचा जीव घेतला. म्हणजे बैलामुळं, बैलानं नव्हे तर बैलामुळं जर तो व्यवहार झाला नसता, जर त्या गोष्टी तिथपर्यंत गेल्या नसत्या तर आज निंबाळकर तुमच्या आमच्यात असते. निंबाळकर सरांनी काय केलं माहिती आहे का, प्रत्येक वेळी म्हणजे सहज गोष्टी नेल्या. खरं तर सहज गोष्टी होत नसतात बऱ्याचदा, पण त्या सहज गोष्टी नेल्या त्यांनी आणि या सगळ्या गोष्टींमधून निंबाळकर सरांचा हकनाक बळी गेला. एक खूप चांगला माणूस होता. तुम्ही माणसानं काय कमवलं हे जर ऐकायचं असेल तर त्या माणसाला मारावं लागतं. सिंधुताई सपकाळ यांचं एक खूप छान वाक्य आहे की या महाराष्ट्रात माणसं मेल्यानंतर मोठी होतात, जिवंतपणी या महाराष्ट्रात त्या माणसांची किंमत नसते. आणि हे खरं आहे, हे कालही सत्य होते, आजही आणि उद्याही राहणार आहे. निंबाळकर सर जाऊन बरेच दिवस झाले, पण तरी अजून त्यांच्या आठवणी लोकांना त्यांच्या आठवणीत लोकांना ज्या पद्धतीनं भावनिक होण्यासारखं होतं, विश्वास बसत नाही हो. इतका धडधाकट माणूस, इतका स्ट्रॉंग माणूस, बोलण्यामध्ये इतकी पॉझिटिव्हता, असा माणूस एकाएकी सोडून जाईल म्हणून कोणी विचार केला होता का? ज्या दिवशी निंबाळकर साहेबांवरती गोळीबार झाला त्यानंतर असं वाटलं की यातून हे माणूस सहज बाहेर पडेल हो. कारण त्यांची एकूण सर्व्हिस, त्यांचं एकूण सगळ्या गोष्टी जर तुम्ही बघितल्या तर ह्या सगळ्या गोष्टींची ती जवळीक झालेली आहे त्यांची. पण ती गोळी कशा पद्धतीने त्यांना लागली आणि कशा पद्धतीने निंबाळकर सरांचा त्या ठिकाणी जीव गेला हे परमेश्वरालाच माहिती. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच होतं की ज्या सुंदरवरती सरांनी खूप सारं प्रेम केलं तोच सुंदर त्यांच्या संपण्याचं कारण ठरला. पण सुंदरला आता पुन्हा एकदा त्यांच्या विठ्ठल नानांच्या गोठ्यावरती बुध या गावी नेतील का? सुंदर बाबतीत काय होईल? किती क्युरॉसिटी लोकांना? गौतम भैया परत त्यांना बैल देतील का? तो मुद्देमाल म्हणून न्यायालयात जमा झालेला आहे, त्याची पुढची प्रोसेस काय होईल हे नक्कीच आपण एका वेगळ्या विषयामधून, एका व्हिडिओमधून तुम्हाला मी नक्कीच सांगेल. पण याआधी एक गोष्ट सांगतो की जे पण काय आहे ते न्यायप्रविष्ट आहे, त्याच्यामुळे कोणीही याच्यामध्ये वाच्यता करणं हे संविधानाला आणि हे या गोष्टींना धरून राहत नाही. त्यामुळे जोपर्यंत तुमच्याकडे ऑफिशियल कोणतीही माहिती नसते तोपर्यंत ती पब्लिश करू नका, एवढीच तुमच्यासमोर तुम्हाला माझं यातून सांगणं आहे. बाकी मीही जितकं माहिती जितकं माहिती होईल तितकं मी सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असेल आणि निंबाळकर सरांवरती जेव्हा फार प्रेम करणाऱ्या प्रत्येक बैलगाडा प्रेमीला निंबाळकर सर काय होते सांगण्यापेक्षा निंबाळकर सरांनी काय केलं हे माहिती आहे. त्याच्यामुळे प्रत्येक बैलगाडा प्रेमीला नमस्कार आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.